दिवाळी स्पेशल खुसखुशीत आणि क्रिस्पी भाकरवडी बनवूया. त्यासाठी मैदा दोन वाट्या, दोन तीन स्पून बेसन पीठ, मीठ, ओवा आणि तेल घेऊया. आता डोसाठी मैदा दोन वाट्या, दोन तीन स्पून बेसन पीठ, ओवा, चवीनुसार मीठ टाकून मिक्स करूया आणि पाणी टाकून डो तयार करून घेऊया. तो थोडा वेळ रेस्टला ठेवूया. आता मसाला बनवण्यासाठी धणे दोन चमचे, जिरे एक चमचा, तीळ दोन तीन चमचे, डेसिकेटेड कोकोनट दोन तीन चमचे घेऊन नीट गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया. नंतर त्यात हिंग, रेड चिली पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून मिक्स करूया. हा मसाला आणि थोडी साखर ग्राइंड करून घेऊया. आता बनवलेल्या डोचीची चपाती लाटून त्याचे साईडचे एजेस कापूया. त्यावर चिंचेची चटणी स्प्रेड करूया आणि बनवलेला मसाला टाकून नीट पसरवूया. यानंतर रोल करून पाण्याने सील करूया आणि त्याचे छोटे छोटे पीस कापून घेऊया. असेच सगळे बनवून गरम तेलात गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊया. या दिवाळीत मस्त खुसखुशीत आणि क्रिस्पी भाकरवडीचा आनंद घ्या.